धुळे शहरासह जिल्हाभरामध्ये घरफोडी, चोरी, रस्ता लूट तसेच वाहन चोरी आदी विविध घटनांमधील चोरीचा गेलेला तब्बल 79,91,853 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत 106 फिर्यादींना परत देण्यात आलाय. धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयामध्ये मुद्देमाल हस्तांतरण विभागाअंतर्गत धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यावेळी चोरीला गेलेला मुद्देमाल परत मिळत असल्यानं फिर्यादींच्या चेहऱ्यावर देखील हसू बघायला मिळालंय. विशेष पोलीस महानिरीक्षक यांचे निर्देश तसेच नाशिक परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय केराडे यांच्या आदेशानं हा हस्तांतर सोहळा पार पडला आहे. यावेळी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या प्रत्येक गुन्ह्याची पडताळणी करून तसेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत करण्यात आला आहे.
यामध्ये जेवढ्या पोलिसांनी गुन्हे दाखल करून संपूर्ण माल कोर्टामार्फत रिकव्हरी करून आज आपण फिर्यादींना आपण ते फंक्शन करून मुद्दामून देत आहोत. त्यामध्ये एकूण जो मुद्देमाल आहे साधारणतः 80 लाखाच्या आसपास तो मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये किमती मुद्देमाल जो आहे म्हणजे सोनं, मग बांगड्या वगैरे हा साधारणतः 34 आहे. मोटरसायकल एकूण 51 आहेत, ट्रॅक्टर 2 आहे आणि इतर मुद्देमाल 10 आहे. असं साधारणतः 80 लाखाचा मुद्देमाल आज आपण संबंधित तक्रारदार यांना समारंभ घेऊन आपण मुद्दामून परत दिलेला आहे.
सर, समाजात.